सांगतो भागवत जन्मांतरे भवेत पुण्य तदा भागवत लक्षणम. ज्याचं अनेक जन्माचं पुण्य असेल ना तोच कथेच्या स्थानापर्यंत येऊ शकतो. मग ते कारण काही असो की आमच्या मित्राच्या इथं कार्यक्रम आहे म्हणून आम्हाला बसावं लागतंय, खोटं आहे. किंवा आमच्या गल्लीमध्ये आहे म्हणून बसावं लागतंय, खोटं आहे. किंवा आज करायला काही कामधंदा नाही आहे, आम्ही असेच मोकळे आहोत, संडे आहे, संडेच्या दिवशी दिवसभर पडून होतो म्हणून काहीतरी टाइमपास पाहिजे म्हणून इथं आलो, खोटं आहे. इथं येण्याला काही कारण नाही. इथं येण्याला एकच कारण आहे, ते म्हणजे पुण्य. ज्याचं पुण्य आहे तो कथेपर्यंत आला आणि ज्याचं पुण्य नाही तो गेटच्या बाहेर गेला. आता बघण्याचं एवढंच आहे की एक दिवसाचं पुण्य कोणाचं आहे आणि सात दिवसाचं पुण्य आता कोणा कोणाचं आहे बघू. छोटा रिचार्ज कोणी केला आहे आणि सात दिवसाचा मोठा रिचार्ज कोणी केला आहे अनलिमिटेड. आता ते चला पाहू काय काय नाही. पण ज्याचं पुण्य आहे तो भागवतापर्यंत येतो, ज्याचं नाही त्याने कितीही प्रयत्न केला तो येऊ शकत नाही, असं भागवत सांगतं. जन्मांतरे भवेत पुण्य. आणि या कथेचा एवढा महिमा आहे की ज्या वेळेला परीक्षितीला भागवत सांगायला लागले ना, स्वर्गातले देवता आले आणि तेही मोकळ्या हाताने, रिक्त हस्तम न गच्छामी, मोकळ्या हाताने जाऊ नये. बघा कथेत सुद्धा आले ना, मोकळ्या हाताने जाऊ नये मायांनो. चांगली सँडल दिसली, <clears throat> जाऊ द्या पुढं आठवत नाही मला, तर रिक्त हस्तम न गच्छामी, तर मोकळ्या हाताने न जाता अमृत कुंभ. बरं अमृत काही सर्वसाधारण नाही बरं, तुम्हाला सांगतो अमृत, अरे हे काय ते ब्रँडीन ब्रिंडी, अरे सोडा.